महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ अर्थात साखर संकुल पुणे येथून krushimantri manikrao kokate यांनी कर्जमाफी संदर्भातली आतापर्यंतची सर्वात महत्त्वाची आशादायी अपडेट दिलेली आहे. त्यांनी थेटच सांगून टाकलेले की कर्जमाफी कधी होणार आहे. चला सविस्तर जाणून घेऊयात आणि ते काय म्हणाले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या आधी सत्ताधाऱ्यांनी घोषणा केल्या होत्या की जसं आमचं सरकार बनेल किंवा आम्हाला मॅन्डेट दिलं तर आम्ही पहिलं कुठलं काम करू तर ते कर्जमाफीचं काम करू. त्याही पुढे जाऊन ते म्हणाले होते की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. परंतु सत्ता येऊन आता दोन महिने झालेत, त्याच्यावर ना मुख्यमंत्री बोलायला तयार आहेत, ना दोन उपमुख्यमंत्री बोलायला तयार आहेत, ना विरोधी पक्षाचं कोणी बोलायला तयार आहे, ना त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडिया त्याच्यावर बोलायला तयार आहे. परंतु आपल्यासारख्या युट्यूब चॅनलनी ती सारखी बाजू लावून धरली, त्याच्यामुळे शेतकरी असतील किंवा पत्रकार असतील हे कृषी मंत्र्यांना कुठेही जावं तोच प्रश्न विचारतायत. आणि त्यावर कृषी मंत्र्यांनी उत्तर असं दिलं की कर्जमाफीचा विषय जो आहे तो कृषी खात्याच्या अखत्यारीत नाही, तो सहकाराच्या अखत्यारीत आहे. सहकार खातं त्या संदर्भातल्या यादी मागवत असतं, माहिती गोळा करत असतं आणि त्यानंतर निर्णय होत असतो. परंतु कृषी मंत्री असल्या कारणानं त्यांनी त्याचं उत्तर दिलं की सरकार अर्थात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सध्या त्या संदर्भातली माहिती गोळा करतायत. सध्या राज्याची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे. चार सहा महिने आपल्याला वेट करावा लागू शकतो. चार सहा महिन्यामध्ये राज्याची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित झाल्यावर, स्थिर स्थावर झाल्यावर आम्ही शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळू. नेमकं manikrao kokate काय म्हणाले ते बघा.
कर्जमाफी हा विषय अ, सहकार विभागामध्ये येतो. सहकार विभागामार्फत त्या याद्या मागवल्या जातात. आमच्या कृषी खात्याकडे नाही येते काम, पण तरीसुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत. माहिती मागवण्याचं काम सुरू आहे आणि जेव्हा अ, व्यवस्थितपणे बजेटमध्ये किंवा आर्थिक परिस्थिती जेव्हा राज्याची व्यवस्थितपणे होईल तेवढ्या चार सहा महिन्यामध्ये ते निर्णय घेतील.
एकीकडे सरकारनं निवडणुकीच्या आधी निवडून येण्यासाठी सांगितलं की आल्या आल्या आम्ही कर्जमाफी करू, मात्र आता तारीख पे तारीख असं सुरू आहे. याच्यावर विरोधकांनी जोरदार हल्ला चढवणं गरजेचं आहे. विरोधकांनी हा मुद्दा अजून चर्चेमध्ये आणणं गरजेचं आहे, तेव्हा कुठेतरी सरकार थोडं भानावर येईल. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आपण निभावतो आहेत, कारण की इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आहे स्टेटचा, बाकी सगळे चॅनल जे असतील त्या चॅनलना सत्ताधाऱ्यांकडनं सांगितलं जातं की तुम्ही हा मुद्दा चालवा, तो मुद्दा चालवा, जनतेचं लक्ष इकडं भरकटावा तिकडं भरकटावा आणि त्याच्यामुळं मूळ मुद्दे बाजूला पडतायत. याविषयी तुमचं काय मत आहे? आणि कर्जमाफीची अपडेट आपण सगळ्यात फास्ट पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि ती कर्जमाफी झाली पाहिजेत, शेतकऱ्यासाठी ते महत्वाचे आहे, कारण की गेल्या दोन चार वर्षापासून त्याचं खूप तो डबघाईला आलेला आहे, तो त्यातनं बाहेर निघून पुढचे त्याला चांगले भाव मिळाले पाहिजेत यासाठी प्रयत्न होणं गरजेचे आहेत. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.